नमस्कार, आठवणीचं पान या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवलेली एक एक आठवण मी तुम्हाला सांगत आहे. माझ्या कथेचं नाव आहे यल्लम्मा. आम्ही सांगलीला असताना अशी चाळ होती आणि त्या चाळीमध्ये सगळे कुटुंब जवळजवळ 30-35 घरं होती आणि एका बाजूला एक यल्लम्मा नावाची 30-35 वर्षाची स्त्री राहत होती. जवळजवळ 6 फूट उंच होती, काळे भोर केस आणि कपाळाला भलं मोठं कुंकू, खाली तेवढीच हळद लावलेली आणि दररोज डोक्यावरून आंघोळ करायची तिला सवय होती. तिच्याकडे एक कळशी होती पितळेची. ती कळशी घेऊन त्या नळाला जायची, नळावरून पाणी आणायची आणि तशीच ती डोक्यावर ओतून घ्यायची. 2-4 कळशा ओतायची. मी म्हणायची अशी का करते? नंतर सांगितलं की तिच्या डोक्यावर काहीतरी परिणाम झालेला आहे म्हणून. घर चांगलं होतं तिचं, मुली मुलगा नवरा होता, पण का कुणास ठाऊक अचानकच तिचा असा बुद्धिभ्रष्ट झाली आणि ही यल्लम्मा देवीच्या नादी लागली. पहिल्यापासून तशी देवीची ती भक्तच होती, पण नंतर त्याचा इतका अतिरेक झाला की तिना खाण्यापिण्याकडे लक्ष होतं ना कपड्याकडे लक्ष होतं ना आपल्या अवताराकडे लक्ष होतं. ती काय करायची, कळशी घ्यायची, त्या नळावर जायची, 24 तास नळ होता, पाणी सारखं असायचं. कळशी घेऊन जायची, ती कळशी घेऊन धुवून घासून भरायची. कळशी भरली की का कोणास ठाऊक तिला अडचण, अरे ह्यात पाला कोणी टाकला म्हणायची, लिंबाचा पाला सगळा माझ्या कळशीत आलाय. पुन्हा ती कळशी पालथी करायची, पुन्हा भरायची, पुन्हा पार. हे किमान 3 ते 4 वेळा तिचं व्हायचं. बाकीच्या बायका तिच्या नादी लागत नव्हत्या, म्हणायच्या नको बाई अंगावर आली किंवा काही शाप दिला तर काय करायचं, कारण देवीची बाई म्हणून लोकांच्या मनामध्ये थोडा आदरयुक्त भीती होती आणि घाबरायची. तिला उभ्या राहायच्या, बळच एखादी धाडस करून म्हणायची, अगं यल्लम्मा उरक की माझं पोरगं रडायला लागले घरात, तसं सोडून आले. मग कधीतरी ती जागा द्यायची. पण तिनं गेली नळाला, नळावर पाणी भरायला लागली की बाकीच्या बायका कोणीही मध्ये जायचं धाडस करायचे नाही. तर अशी यल्लम्मा 3-4 वेळा त्या कळशा टाकून द्यायची आणि मग कधी मनात आलं तर भरून आणायची कळशी. एका बाजूला तिनं छोटंसं घर, म्हणजे विटा दगडं रचून छोटंसं आपलं घर केलेलं, त्याच्यावर छोटे छोटे पत्रे टाकलेले होते, भंगारातले वगैरे असे पत्रे टाकले आणि 3-4 दगड, सॉरी दगड म्हणून नाही, त्या तिच्या अर्थाने ते देव होते, पण त्याशी देवाच्या मूर्ती तिने ठेवलेल्या. आणि त्याला शेंदूर फासलेला असायचा, हळदी कुंकू लावलेलं असायचं आणि फुलं कुठून तरी आणायची आणि पानं आणायची आणि त्याला त्या देवीला रोज त्या देवाला तिची आंघोळ घालायची, हळदी कुंकू व्हायचं आणि तासन तास तिथं पूजा करत काय बडबडत असायची तिची तिला माहिती. आणि जेव्हा तासन तास त्या देवापुढं मग घरात जायचं, दिवा लावायचा, इतकं तिनं घरात त्यावेळेला भाजीला लवकर त्यांच्या तेल मिळत नव्हतं, पण तिच्यासाठी तिचा नवरा आणि मुलांनी तिचं वेड हे जपलेलं होतं. कारण म्हणजे काय करायचं, आम्ही भाजीला तेल कमी वापरतो पण देवी पुढे तिला दिवा लावायला पाहिजे म्हणून तिला तेल देतो. आणि मनोभावे ती तिथं काय पूजा करत असेल त्या वेळामध्ये तिची तिला माहिती. हा जीव कुणाला त्रास देणारा नव्हता, पण त्याच्याच धुंदीमध्ये त्याच्याच वेडामध्ये तो मग्न असायचा. दिवसामागून दिवस जात होते, वर्षामागून वर्ष जात होती, पण हिच्या वागण्यामध्ये तुसूभरही फरक पडला नाही. पुन्हा पुन्हा तेच तेच ते करण्यामध्येही तिला खूप आनंद मिळायचा. आणि बळबळत कधी तिचा मुलगा, कधी मुलगी, नवरा तिला जेवायला घालायचे तेव्हा पोटात कसे तरी तिच्या घास जायचे नाही. तर ही बाई आपल्यासारखी घराच्या मागं आणि त्या देवळामध्ये बसलेली. तिचं जे देऊळ केलं होतं म्हणजे तिला बसायला जागा नव्हती, देव त्या देवळामध्ये, ती बाहेर असायची. तर असं हिचं हे जीवन होतं. आम्ही जोपर्यंत तिथं होतो, 5 एक वर्ष आम्ही असेल, 5 वर्ष अव्याहतपणे हे यल्लमाचं पाणी आणणं, देवपूजा करणं हे चालू होतं. आज खूप वाईट वाटतं, मन विषण्ण होतं की काय झालं असेल अचानक हिला, की चांगला हसता खेळता संसारातून असं अचानक हे डोक्यावर परिणाम होणं, घरातून बाहेर होणं. आता हिला त्याचं काही सुखदुःख नसेल, काही वाटतही नसेल, पण ह्या यातना ज्या आहेत ते तिच्या कुटुंबाला भोगाव्या लागत होता. कारण नवरा, मुलगा, मुली लग्नाची, मुलगी लग्नाची होती, मुलाचं लग्न व्हायचं होतं आणि एवढं काय वय नवऱ्याचं 35-40 वर्ष वय असेल, पण ह्या वयात सुद्धा हे दुःख त्यांच्या वाट्याला आलेलं होतं. पण निमूटपणे हे सहन करत होते. हे नशिबाचे भोग कधी त्यांच्या सुटतील तेव्हा सुटले असतील, कारण नंतर आम्ही तिथून निघून आलो. पण ही यल्लम्मा माझ्या मनात घर करून अजूनही आहे. धन्यवाद. कथा संपली पण आठवण राहील. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आठवणीसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रेम देत राहा. धन्यवाद.